कलानगरसारख्या सव्वीस सत्तावीस बंगल्यांच्या एका गृहनिर्माण संस्थेचं अध्यक्षपद किंवा सेक्रेटरी हे जे काही पद आहे ते ज्या व्यक्तीला मिळवता आलं नाही, तिथे जी निवडणूक होते त्या साध्या निवडणुकीला uddhav thackeray कधी उभे राहिले नाहीत आणि कलानगरचे सेक्रेटरी किंवा अध्यक्ष बनले नाहीत. ते थेट साडेबारा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनले. आणि हे कोणामुळे बनले तर शरद पवारांमुळे. आता ह्या शरद पवारांवर ज्यांनी ज्यांनी विश्वास ठेवला, पवारांवर जे लोक विसंबले राजकीयदृष्ट्या, त्यांचं राजकीय खच्चीकरण झालं. मग ते अक्षरशः अशा परिस्थितीत आले की खच्चीकरणातून उच्चाटनापर्यंत हा सगळा प्रवास जाऊन पोचला. म्हणजे अगदी सुरुवातीच्या काळात जर आपण पाहिलं तर शेतकरी कामगार पक्षासारखा एक मजबूत शेतकऱ्यांचा, मजुरांचा, कष्टकऱ्यांचा पक्ष होता. महाराष्ट्रभरात याची पाळंमुळं पसरलेली होती. खुद्द sharad pawar या शेतकरी कामगार पक्षाच्याच मुशीत तयार झालेले आणि त्यांचेच कुठेतरी एक री ओढत त्यांनी आपलं राजकारण सुरू केलं होतं. अशा शेतकरी कामगार पक्षाला शरद पवारांनी आपल्यासोबत घेतल्यानंतर किंवा शरद पवारांनी शेतकरी शेकापच्या हा खांद्यावर हात ठेवल्यानंतर तो पक्ष कसा हळूहळू महाराष्ट्रातून संपत गेला हे आपल्या नजरेसमोर आहे. पण एक समान धागा सहकार आणि मग तो सहकाराचा मार्ग आणि मग सहकारातून इतरांना सहकार्य करण्याचे जे काही उद्योग चालायचे, म्हणजे उद्योग चालायचे म्हणण्यापेक्षा उद्योगधंदे वाढवले जायचे आणि मग बघता बघता पश्चिम महाराष्ट्रातून अनेक उद्योगपती निर्माण झाले, साखर सम्राट निर्माण झाले, शिक्षण सम्राट निर्माण झाले. ह्या सगळ्या गोष्टींना सहकार चळवळ असं गोंडस नाव दिलं गेलं होतं आणि त्याचे म्होरके जे होते ते sharad pawar होते. या शरद पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आपला एक अमिट असा ठसा उमटवून ठेवलेला आहे. तो ठसा काही केल्या कोणी पुसू शकत नाही. देवेंद्र फडणवीसांनी प्रचंड प्रयत्न केलेत, पण तो ठसा थोडासा पुसट झाला. पण तो आजही ते राजकारणातून निवृत्ती घेण्याचे संकेत देत असतानाही काहीतरी करून जात आहेत आणि हे त्यांचं काहीतरी करणं यावेळेला महागात पडणार आहे ते त्यांच्यावर विसंबलेल्या shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना. बाळासाहेबांची शरद पवारांची मैत्री होती, अगदी कौटुंबिक संबंध होते, नातेसंबंध होते. पण बाळासाहेबांनी राजकीयदृष्ट्या शरद पवारांना उंबऱ्याबाहेरच थांबायला लावलं होतं. त्यांना कधी राजकीयदृष्ट्या घरात घेतलं नव्हतं. ही चूक उद्धवजींनी केली आणि उद्धवजी फसले. आता ते सध्या लंडनला जाऊन बसले. आता महाविकास आघाडी महाराष्ट्रातली, ज्याचे शिल्पकार निर्मातेच sharad pawar होते, sanjay raut को प्रोड्युसर होते असं म्हटलं जातं, त्या शिल्पकाराच्याच कार्यशाळेला सुरुंग लावण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. आता शिल्पकाराची जी कन्या आहे त्या कन्येला मंत्री झालेलं बघणं ही त्या शिल्पकाराच्या जीवनाची इतिकर्तव्यता असावी बहुतेक, कारण ते स्वतः भावी पंतप्रधान भावी पंतप्रधान म्हणून बरीच वर्ष त्यांनी उमेदवारी केली, पण त्यांच्या उमेदवारीला कुठे फारसं फळ लागलंय किंवा काही यश आलंय असं दिसत नाही. आता वय झालंय, आता नुकतंच त्यांनी काल परवा असं विधान केलं की आता बस झालं, निवृत्तीकडे वाटचाल करावी. तर एकंदर या सगळ्या सिनेरिओमध्ये सुप्रिया सुळे या पुढच्या काही महिन्यात म्हणजे हे सगळं वातावरण निवळल्यानंतर जो काही केंद्रातल्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे त्या विस्तारात कॅबिनेट मंत्री म्हणून दिसला तर आश्चर्य वाटून घ्यायचं काहीच कारण नाही, कारण तशी तजवीज झालेली आहे. एकंदरच आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे जी खासदारांची संख्या आहे त्यामुळं त्यांना दिल्लीत थोडं तरी का होईना एक वजन आहे. तीच अवस्था एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची आहे, त्यांच्याकडे जी खासदारांची संख्या आहे त्यामुळे एकनाथ शिंदेचंही दिल्लीत वजन आहे. त्या उलट अजितदादांचं वजन दिल्लीत तेवढंसं नाही. महाराष्ट्रात त्यांचे जे काही आमदार निवडून आलेत त्या आमदारांना निवडून आणण्यामागे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पक्ष आणि खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी किती मेहनत घेतलेली आहे हे अजितदादा विसरू शकत नाही. आणि हे ज्यांना कळलंय किंवा जे हे समजू शकतात की हे आमदार एवढ्या संख्येने कसे निवडून आले, ते हे मान्य करतील की अजितदादा जर स्वतंत्रपणे लढले असते विधानसभेला तर त्यांची स्थिती काय असते आजच्या घडीला. अजितदादांच्या नावावर ज्या काही आमदारांच्या टॅलीची जी काही फिगर दिसते त्याचं संपूर्णपणे श्रेय जातं ते देवेंद्र फडणवीसांना. त्यामुळं अजितदादा देवेंद्र फडणवीसांना पूर्णतः शरणागत गेलेले आहेत. फडणवीस सांगतील तसं अजितदादा करणार आहेत आणि त्यातच त्यांचं भलं आहे. आणि त्यानुसार महाराष्ट्रात ज्या काही घडामोडी होणार आहेत त्यात मला तरी आता स्पष्ट दिसतंय की हे दोन्ही पवार जे पवार विरुद्ध पवार किंवा पवार वर्सेस पवार दाखवत होते ते पवार विथ पवार आहेत हे स्पष्ट होईल. दोन्ही गट एकत्र येतील. आता ह्यामध्ये गोची झाली आहे ती लंडनला जाऊन बसलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. त्यांनी पूर्णतः विसंबून राजकीयदृष्ट्या जे काही निर्णय घेतले, आपली विचारधारा सोडली, ज्या विचारधारेसाठी, ज्या कट्टर हिंदुत्वासाठी shivsena ओळखली जायची, shivsena प्रमुखांच्या ओजस्वी वाणीतून निघालेले एक एक शब्द जे हिंदूंना शिरसावंद्य असायचे, त्या सगळ्या शब्दांची राख रांगोळी करत उद्धव ठाकरेंनी आपला अख्खा पक्ष शरद पवारांच्या दावणीला नेऊन बांधला. काँग्रेसी विचारसरणीच्या गोठ्यात हे सहज गेले, त्या गोठ्यात ते रममाण झाले. आता त्यांच्या हातात तेव्हा लोण्याची वाटी होती की नाही माहीत नाही, पण त्यांनी जे काही केलं ते फक्त शरद पवारांवर विसंबून केलं आणि त्याच शरद पवारांनी उद्धवजींचा घात केलेला आहे. या सगळ्या गोंधळामध्ये सुप्रियाताई मंत्री होतील, प्रफुल्ल पटेलही मंत्री होतील, हे लिहून घ्या. आणि त्यानंतरचा जो काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तो भारतीय जनता पक्षासोबत युतीत असणार आहे, केंद्रातही आणि महाराष्ट्रातही. त्यामुळं आता अडचणीत जे आलेत, म्हणजे जो काही शिल्लक गट होता शरद पवारांचा तो बऱ्यापैकी महाराष्ट्रात पॉवरफुल होता. हा जर उद्या अजितदादांसोबत आला तर ते जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांची अवस्था म्हणजे shivsena आणि मनसेसारखी नाही आहे. म्हणजे त्यांच्यात अगदी श अजित पवारांनी शरद पवारांना काहीतरी शेलक्या शब्दात टीका केली म्हणून अगदी एकमेकांशी शत्रुत्व घेतलेले कार्यकर्ते नाही, ते आजही अजितदादांवर तेवढंच प्रेम करतात, कारण अजितदादा हे त्यांच्यासाठी लोकप्रिय नेते आहेत, sharad pawar त्यांच्यासाठी आधारवड आहेत. त्यामुळे ही जी काही मंडळी आहेत, कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती सुद्धा तेवढीच फ्लेक्झिबल आहे राष्ट्रवादीची. त्यामुळे ह्यांच्या एकत्रीकरणाला कुठलाही अडथळा येण्याची शक्यता नाही. जी शक्यता मनसे आणि shivsena, उबाठा shivsena यांच्यात जाणवते. त्यामुळं आता एका बाजूला हे शक्ती प्रदर्शन करायला निघाले होते की आम्ही दोघे बंधू एकत्र येऊ, ठाकरे बंधू, आणि तिथून एक मोठी शक्ती निर्माण होईल. ती शक्ती अचानक क्षीण कशी करायची यासाठी बरोबर फुगलेल्या फुग्याला टाचणी लावण्याचं काम शरद पवारांनी केलंय. त्यामुळे आजही sharad pawar महाराष्ट्राच्याच काय देशाच्या राजकारणातले जे एपिक सेंटर असतं ना, भूकंपाचा केंद्रबिंदू, तो अजूनही शरद पवारच आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. मित्रो, पुढच्या काळात जे काही घडेल ते आपल्यासमोर असेलच, पण या ज्या शक्यता आहेत काय होऊ शकतं त्या मी तुमच्यासमोर मांडल्यात. यात फायदा जो आहे तो शरद पवारांना, अजित पवारांना, सुप्रियाताई सुळेंना आणि मग नंतर त्यांच्या सगळ्या बगलबच्चांना होताना दिसतोय. नुकसान किंवा तोटा हा जो काही होणार आहे तो फक्त लंडनला जाऊन बसलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्यासोबत जो काही उरला सुरला जो काही पक्ष आहे त्या पक्षाचं नुकसान होतंय. आणि हेच कानी कपाळी ओरडून अनेक लोक सांगत होते, मी असं म्हणणार नाही मीही सांगत होतो म्हणून, बरेच लोक सांगत होते की शरद पवारांच्या नादी लागू नका. त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या मस्तकावर हात ठेवलाय भस्मासुरासारखे अनेक त्यात भस्म झालेले आहेत. राजकीय खच्चीकरण नव्हे तर राजकीय उच्चाटन झालेलं आहे त्या पक्षांचं. असा इतिहास समोर असतानाही विषाची परीक्षा घ्यायला गेले उद्धव साहेब आणि आता तोंडघशी पडलेले आहेत.